आहे काल भाजपने त्याचा पॉलिटिकल टूल किट करण्याचा प्रयत्न केला पण आम्हाला आनंद आहे सर बाई म्हणून तर मला खूप जास्त आनंद आहे कारण प्रभू श्रीराम एकवचनी एकमानी एकपत्नी अशी त्यांची व्यक्तिरेखा बाई म्हणून आपले विशेष आभार मानले पाहिजे या महाराष्ट्रात या भारतात अर्धी लोकसंख्या पन्नास टक्के लोकसंख्या ही महिलांची लोकसंख्या आहे आणि प्रभू श्रीराम एक पत्नी एकवच एक होते सर काल आपण प्रभू श्रीरामाच्या मंदिरामध्ये दर्शनाला गेलात सगळे रिच्युअल्स पार पाडले आणि आपण अत्यंत सन्मान महिला म्हणून आमच्या वहिनीचे अधिकार कुठेही नाही आमच्या वहिनीला ते सगळे अधिकार आपण दिले बाकी आम्ही काल बघितलं सर काही नेते तुरु एकटेच तुरु जात होते आणि पत्नी वनवा सांगत सर सर एवढ्या गुढ्या घेतली रेखा आहे ती एक वचनी सुद्धा आहे दिलेलं वचन पाळणार काल ज्यांनी प्राण प्रतिष्ठेचा सोहळा एक टूल प्रचाराचं टूल किट सारखा केला त्यांना मुळात एक वचनी असं कळलंच नाही ते आशिष कुरेशी सॉरी शेला नाही वाटत हा तर ते आशिष शेला असू सर आम्हाला ही गोष्ट आवर्जून यासाठी सांगावी लागते कारण काल प्रभू श्रीरामाचे टूल किट ज्यांनी केले त्यांना विसर पडला की तुम्ही श्रीराम आले आणले असं कितीही म्हणाला तरी तुम्ही रामराज्य आणू शकला आहात रामराज्य आणलं जास्त गरजेचं आहे आणि रामराज्याची संकल्पना महात्मा गांधींनी सांगितली होती ती फार महत्वाची देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तस सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका